स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळी अंगडी हिने रविवारी 11 ऑगस्ट रोजी सलग 10 तास 10 मिनिट 10 सेकंद लाठी फिरवण्याचा विक्रम केला. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये झाली आहे. यावेळी जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, माजी महापौर महेश कोटे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिळीअंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणे या पारंपरिक व ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षांपासून सराव करीत आली आहे. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसेच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केलं. 13 वर्षांच्या सृष्टीनं आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा व त्याचबरोबर कराटे, योंग मुडो स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. सध्या सृष्टीचा सलग लाठी फिरवण्याचा सराव लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणस्थळी योगीनाथ फुलारे यांच्या उपस्थितीत सुरू होता. सद्यस्थितीला ती 11 तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करीत होती. इयत्ता सातवीचा अभ्यासक्रम सांभाळत ती सोलापूरच्या नावलौकिकमध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावर झाली आहे. महाराष्ट्र हा जिजाऊंच्या लेकी व छत्रपती शिवाजी महाराज, अनेक महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीतील मुली व महिला सक्षम व्हाव्यात हा संदेश घेऊन शिवकालीन लाठी फिरवण्याच्या माध्यमाद्वारे सलग 10 तास 10 मिनिट 10 सेकंदाच्या विक्रमाला मला गवसणी घालता आली. हे पाहून अनेक मुली लाठी काठी त्याचबरोबर शिवकालीन मर्दानी खेळाकडे आकर्षित होतील व नवीन पिढी मोबाईलच्या विळख्यातून बाहेर पडेल, असंही सृष्टीनं यावेळी म्हटलंय.